निलगिरी चौक, आंबेगाव पठार, पुणे येथे रोहिदास चोरगे यांच्या नेतृत्वाखाली युवा शेतकरी संघाच्या जनसंपर्क कार्यालयाचं भव्य उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि पुणे महापालिका शिक्षण मंडळाचे आप्पासाहेब रेणुसे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडले. भारती विद्यापीठ परिसरात रोहिदास बापू चोरगे यांच्या माध्यमातून आदर्श नेतृत्व उभे राहील असे आप्पा रेणुसे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. या प्रसंगी दोन हजार महिलांना मोफत छत्रीचे वाटप करण्यात आलं. या सामाजिक उपक्रमास परिसरातील महिलांचा आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाप्रसंगी व्हॉलीबॉल चॅम्पियन अलोक तोडकर, युवा इतिहास संशोधक पुरस्कार विजेते Ganesh Goraksh Khutwad, C A Prathamesh Thorve, C A Ganesh Dhindle यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी उद्योगपती अभय मांढरे, भोर राजगड मुळशीचे युवा नेते पृथ्वीराज थोपटे, युवा नेते गिरीराज तानाजी सावंत, माजी नगरसेवक विशाल तांबे, राजेंद्र शिळीमकर, संतोष फरांदे, युवराज बेलदरे, युवराज रेणुसे, बाळाभाऊ धनकवडे, वर्षाताई तापकीर, पुणे जिल्हा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख रमेश बापू कोंडे, संदीप बेलदरे, अरुण राजवाडे, दीपक सरपाले, चंद्रकांत मोरे, तानाजी मांगडे, शिवराज शेंडकर, गणेश जागडे, चेतन मांगडे, संतोष आप्पा आखाडे, उद्योजक सुभाष तात्या मांगडे, पुरंदर तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, चेअर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पंचक्रोशीतील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धनकवडी, आंबेगाव, कात्रज परिसर जो आहे हा परिसर प्रामुख्याने भोर, वेल्हा आणि मुळशी या मतदारसंघातील मॅक्झिमम लोक इथं आहेत. पुरंदरची सुद्धा बरीचशी लोक मंडळी इथं उदरनिर्वाहासाठी आली आहेत. जरी आमची जन्मभूमी सगळ्यांची तिकडची असेल तरी कर्मभूमीसुद्धा ही धनकवडी आणि आंबेगाव परिसर आहेत. आणि इथं या लोकांच्या जे गावाकडून येतात त्यांना इथं काहीतरी आधार असावा, म्हणजे त्यामध्ये शाळेचे ॲडमिशन्स असतील, आरोग्याच्या काही गोष्टी असतील, रेशन कार्डच्या गोष्टी असतील, लाईट बिलाचा प्रॉब्लेम असतो, राहण्याचा प्रॉब्लेम असेल, या गोष्टी दूर करण्यासाठी आज रोहिदास बापूंनी आणि त्यांच्या सर्व मित्रांनी इथं ऑफिसचं संपर्क कार्यालय सुरू केले की एक समाजाच्यासाठी ती फक्त याच विभागातली लोकं नाही तर इतरसुद्धा जी गोरगरीब मंडळी असतील यांनाही तिथं उपयोग होईल आणि एक आधार त्यांना या गोरगरिबांना लाभेल आणि त्यांचे उदरनिर्वाह होण्यासाठी सुद्धा मदत होईल. कोणाला काही अडचण असेल, महानगरपालिकेची अडचण असेल किंवा इतर गोष्टी कोणत्या असतील, व्यवसायासाठी अडचण असतील, ते सोडवण्यासाठी हे संपर्क कार्यालय अतिशय उपयोगी होणार आहे. आणि आज खरोखर हा चांगला दिवस आहे की हा कार्य दूर होण्यासाठी ही एक आपल्यातलाच एक माणूस इथं संपर्क कार्यालयाच्या माध्यमाने ह्या गोष्टी सोडवत आहेत, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. रोहिदास बापू चोरगे आणि त्यांच्या सर्व मंडळींना, सर्व मित्रमंडळींना आम्ही शुभेच्छा देतो.
होऊन सर्वांचं, सर्व गोरगरीब नागरिकांचं सर्वांचं काम होईल, कारण प्रेम, सर्वांचं प्रेम माझ्यावरती असल्यामुळं मला आता नवीन ऊर्जा मिळाली आहे. आणि पूर्वी जे बारा तास काम करत होतो, आता जास्त दोन तास जास्त काम करून लोकांचे जास्तीत जास्त प्रश्न सोडवून सर्वांना या ठिकाणी चांगलं सुलभ असं सर्वांचं सुलभ होईल असा मी या ठिकाणी निश्चय करतो. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न असतील, आप्पा म्हणले तसं रेशनिंग कार्ड, आधार कार्ड, अजून शासनाच्या विविध स्कीमा असतील की ज्या लो शेवटच्या लोकांपर्यंत म्हणजे महिलांपर्यंत पोहोचत नाहीत. महिलांचा आरोग्याचा प्रश्न असेल किंवा महिला सक्षमीकरण असेल, महिलांना काही अर्थपुरवठा देणाऱ्या शासनाच्या स्कीमा आहेत, बँका असतील त्याच्यातनं, मग त्याच्यातनं काही सबसिडी आहे, हे बऱ्याचशा महिलांना माहीत नसतं. तर या बाबतीत महिला जास्त सक्षम कशी होईल आणि आपलं कुटुंब कसं सांभाळेल, आरोग्य असेल किंवा शिक्षण असेल, विविध क्षेत्रामध्ये काम करणार आहोत. सर्वांची साथ असणार आहे, आप्पांचा आशीर्वाद असणार आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीने काम करेन अशी मला खात्री आहे.
गर्दी बघून असं वाटतं की
गर्दी पाहून मी खरं भारावून गेलो आहे आणि माझ्यासाठी हा भावनिक क्षण आहे. तसा विचार केला तर लोकांचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्या पाठिंब्याच्या जीवावरती मी डबल ताकदीने काम करेन असा मला आत्मविश्वास आहे आणि खरंच मी भावनिक होऊन गेलो आहे ह्या क्षणी. आणि लोकांनी जर माझ्यावरती असं शेवटपर्यंत प्रेम ठेवलं आणि विश्वास ठेवला आणि ठेवतील अशी मला खात्रीच आहे. आणि मी एक एक काम दहा वेळा प्रयत्न करून ते यशस्वीच करीन आणि खरंच एक इथला म्हणजे एक जननायक किंवा नगरसेवक काय काम करू शकतो हे एक उंच उच्च पातळीवरती नेऊन ठेवन मी की हा नगरसेवक लोकांची किरकोळ किरकोळ किंवा मोठ्यातल्या मोठी कामंसुद्धा करू शकतो असं मी या ठिकाणी करून दाखवीन असं मला स्वतःला वाटतं.